दिव्य मराठीच्या 10व्या लज्जतदार फूड फेस्टिवलचे शुक्रवारी सायंकाळी नार्थकोट मैदानावर दिमाखदार उद्घाटन करण्यात आले. पहिल्याच दिवशी सोलापूरकर खवय्यांची मोठी झुंबड उडाली होती. सोलापूरकरांना एकाच छताखाली मांसाहारी, शाकाहारी, महाराष्ट्रीयन, दाक्षिणात्य, गुजराती, राजस्थानी अशा विविध पदार्थांचा आस्वाद घेता आला. या फूड फेस्टिवलचे उद्घाटन आमदार प्रणिती शिंदे, महापालिका प्रशासक शीतल तेली उगले, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, फेस्टिवलचे मुख्य प्रायोजक नजीब शेख, सहप्रायोजक युवराज चाकोते यांच्या उपस्थितीत झाले. नार्थकोट मैदानावर 25 डिसेंबरपर्यंत दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत खवय्यांसाठी खुले राहणार आहे. हे फूड फेस्टिवल म्हणजे सोलापूरकर खवय्यांसाठी एक पर्वणीच असल्याचे मत प्रमुख पाहुण्यांनी व्यक्त केले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी मोमोजचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाची प्रस्तावना निवासी संपादक नितीन फलटणकर यांनी केली. त्यांनी कार्यक्रम साजरा करण्याचा उद्देश स्पष्ट करत सोलापुरी खाद्यपदार्थांचे ब्रँडिंग होत असल्याचे सांगितले. दरम्यान Jantarajya News चॅनलच्या वतीने दिव्य मराठी आयोजित फूड फेस्टिवलला जाणून घेण्याचा प्रयत्न केला. दिव्य मराठी गेल्या दशकभरापासून अनोख्या फेस्टिवलचे आयोजन करत असून या फेस्टिवलचा मूळ हेतू सोलापुरातील खाद्यपदार्थांचे ब्रँडिंग व्हावे, तसेच सोलापूरकर खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवले जावेत हा विचार करून गेल्या 10 वर्षांपासून अव्याहतपणे हा उपक्रम राबवला जात असल्याचे सांगण्यात आले. यावेळी इचलकरंजीवरून आपल्या खाद्यपदार्थांचे ब्रँडिंग करण्यासाठी आलेले राहुल काकडे हे दरवर्षी आवडीने या फेस्टिवलमध्ये आपला स्टॉल लावत असून यावेळी ब्लॉमिंग ऑनियन, स्प्रिंग पोटॅटो तसेच मोमोज तयार करत असल्याचे त्यांनी सांगितले. सोबतच एनकेज सँडविच या स्टॉलवर विविध प्रकारचे सँडविच व पनीरपासून तयार करण्यात आलेले निरनिराळे सँडविच कशा पद्धतीने बनवले जातात याची माहिती स्टॉलधारकांकडून देण्यात आली.
सर्वांना, माझं नाव राहुल काकडे आहे. माझ्या शॉपचं नाव आर्टिस्ट कॅफे या नावानं आहे. मी प्रॉपर इचलकरंजीवरून आलेलो आहे. हा दिव्य मराठी या कार्यक्रमामध्ये मी दरवर्षी काम करतो. दरवर्षी त्यांनी मला संधी देतात की या मंचावर तुम्ही या, काम करा, चांगल्या चांगल्या वस्तू आपण लोकांना खाऊ घालतो, सेवा करा. यासाठी माझे तीन आयटम आहेत. स्प्रिंग पोटॅटो आहे, मोमोज आहेत आणि ब्लूमिंग ऑनियन आहे. ब्लूमिंग ऑनियन ॲक्च्युली हा नवीन ट्रेंडिंग आहे. ॲक्च्युली तो कांद्यापासून फूल तयार करतो प्रॉपर. तर काहीतरी लोकांना नवीन असावं दरवर्षी, या हेतून आम्ही दरवर्षी या कार्यक्रमाला येतो. असंच आम्हाला त्यांनी बोलवत राहावं हीच आमची इच्छा.
नमस्कार, मी नितीन गुडलानी, NK सँडविचवाला. मी सोलापूरमध्ये नवीन सुरू केलेलं आहे आणि आपल्याकडं भरपूर variety of hot chocolate fountain, walnut brownie आणि विशेष आमचं नवीन आलेलं जे लंडन व्हायरल स्पेशल आहे ते आहे स्ट्रॉबेरी विथ हॉट चॉकलेट. आणि आमच्या स्पेशल आयटम्समध्ये चीज पुलिंग बन आहे, मॅक्सिकन सँडविचेस आहे, पनीर टिक्का आहे. We are available on Zomato. We are आणि मी सोलापूरचे पब्लिकला रिक्वेस्ट करतो की तुम्ही झोमॅटो आणि स्विगी या दोन्हीवर आम्हाला सर्च करा. आम्ही तिकडं तुम्हाला भेटूया आणि तुम्ही टेस्ट करा एकदा. Thank you.
Shop कुठं आहे?
आम्ही घरात नाही करतो.
नमस्कार, माझं नाव धनराज उपलब्ध. मी अर्बन ब्रूजचा ओनर आहे. अर्बन ब्रूज हा ब्रँड आपण मग गेल्या वर्षी चालू केलं होतं. आता एक वर्ष पूर्ण झालं आहे. एक बेसिकली आपण कॉफीमध्येच आहे, hot coffee, cold coffee, smoothies, kiosk कन्सेप्टमध्ये आपण जातो आहे मोस्टली. तर आता सध्या एक वर्षात आपले चार ब्रांचेस झालेत. दोन सोलापुरात आहे, एक सात रस्त्याला आणि जुळे सोलापूरला, एक बिजापूर आणि कोल्हापूर असं आहे. एक वर्षापासून आपल्याला उत्तम प्रतिसाद भेटला आहे सोलापूरकरांचा आणि सगळीकडेच. तर सगळ्यांना विनंती आहे की आमच्या आउटलेटला नक्की विजिट द्यावे.
स्पेशल काय आपले?
स्पेशल आपले कॉफीज आहेत. ग्राइंडेड लाईव्ह कॉफी करून देतो आपण. समोरच कॉफी बीन्समधनं आपण ग्राइंड करून एकदम फ्रेश कॉफी सर्व करतो. धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्ते, माझं नाव सुरेश जगलेकर आहे.
इथे या सर.
सगळ्या सोलापूरला आव्हान देतो हॉटेल महारुची म्हणून माझं बिडी घरकुलमध्ये.
या इकडे. तिकडे गेलं तर शिट्टी बसणार. सर, नाव काय आपलं? गुरुप्रसाद.
आता मी सध्या इथं फॉट मटन, शाही पराठा, चिकन मस्तानी आणि पाया सूप सगळेजण याचा टेस्ट घ्यावे.
अच्छा, काय करता आपण? म्हणजे डॉक्टर? डॉक्टर. वा, वा, छान. कुठे आहे क्लिनिक आपलं? अशोक चौक, सोलापूर, पिनकोड 4130.
नमस्कार, मी मृणाल मुळजकर. इथे आपण शेफ्स क्लब या नावाने स्टॉल लावलेला आहे.
मग अक्षयजी तुम्ही करणार की अक्षताजी तुम्ही करणार?
स्टॉल हा पूर्णपणे प्रोफेशनल शेफचा स्टॉल आहे.
अक्षयजी पहिल्यांदा करतील. लेडीज फर्स्ट पहिल्यांदा.
गेली 3 वर्ष आपण इथे स्टॉल लावतोय.
नाही, पहिल्यांदा
मी हॉटेल मॅनेजमेंटच्या स्टुडंटना घेऊन लावते, पण आता ते पास आउट झालेत आणि आता ते ॲक्च्युअल एंटरप्रिनर झाले.
खूप सोपा गेम आहे.
आपल्याकडे फलाफल, लॉलीपॉप, कुरकुरे बर्गर परत एकदा सोलापूरकरांच्या पसंतीने आपण आणलेला आहे.
मी तुमच्याबरोबर 2 मिनिटं गप्पा मारणार आणि त्या 2 मिनिटात तुम्हाला हो, नाही, येस, नो, हा, अहा, बरं, ओके, ऑफकोर्स, ठीक आहे, असलं काही.
क्रिस्पी पास्ता असे नवनवीन पदार्थ आहेत, तर नक्की या आणि visit द्या.
माझा आवाज येतोय एकदम ओके ओके म्हणायचं नाही. बिझी आहेत त्या सगळ्यांबरोबर आपण गेम्स करणार आहोत.
नमस्कार. मी मिसेस प्रज्ञा रमाकांत साखरे आणि आमचं इथे दिव्य मराठी फूड फेस्टिवलमध्ये स्टॉल नंबर 2 आहे.
लहान मुलांबरोबर गेम्स नाही येतात. लहान मुलांसाठी रविवारच्या दिवशी गेम्स आम्ही ठेवलेले आहेत. त्यामुळे जी सगळी लहान मुलं आज आली आहेत त्यांनी रविवारी अवश्य या.
माझं प्रोडक्ट आहे शुद्ध इडली डोसा तयार पीठ. हे आपल्या ऑल सोलापूरमध्ये आहे.
रविवारच्या दिवशी लहान मुलांसाठी आम्ही गेम्स इथे कंडक्ट करणार आहोत.
गेली 15 वर्ष आपलं हे रेडीमिक्स बॅटर आहे. फक्त तुम्हाला घरी न्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
त्यामुळे उपस्थित सर्वांचं पुनश्च एकदा दैनिक दिव्य मराठी, हॉटेल शाबरान टावर, वॉटरपार्क, हॉटेल आदित्य आणि स्पाइस नेस इव्हेंट्स या सगळ्यांचं एकदा मनपूर्वक स्वागत.
तुम्हाला इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे हे चारपैकी तुम्ही कुठलेही पदार्थ याच्यापासून बनवू शकता. आणि सोलापुरात इतकं डिमांडमध्ये आहे, म्हणजे मी प्रत्येकांना रिक्वेस्ट करेन की प्रत्येकाने एकदा ही चव चाखूनच बघायला पाहिजे. आणि तुम्हाला याची चव चाखायची असेल तर दिव्य मराठी फूड फेस्टिवलला नक्की भेट द्या. स्टॉल नंबर 2.
आपलं शॉप कुठे आहे?
शॉप आहे आमचं, फॅक्टरी आहे MIDCला, पण हे सोलापुरात सगळ्या शॉप्समध्ये अवेलेबल आहे. त्याच्या पिठाच्या मागे पॅकेटवरती नंबर पण आहे. कोणाला हवं असेल तर कॉलही करू शकता, तुम्हाला मिळून जाईल.
Hello, check test, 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 hello, check check test. इथे जाते. Hello, check test, check.
Hello, check test. Hello. Hello, check.
Bhagyashree Zundalkar. मी म्हणजे यांचे म्हणजे पाहुण्यांचंच आहे, एस कुमारचं. आपल्या इथं स्पेशल दहीवडा वगैरे आहे, पावचटणी आहे. पण आता आपण पाणीपुरी वगैरे लावले आहेत, चाट लावले आणि दहीवडा आहे. सराफ कट्ट्यात आहे, साखरपेठेत आहे, कल्ला चौकात आहे, परत नगरसेवकच्या मंदिराच्या मागं पण आहे.
Yes, ready.
नमस्कार, मी मनाली सहस्रबुद्धे. आम्ही इथे चितळे एक्सप्रेस म्हणून स्टॉल लावलेला आहे.
हे बघ, याचाच घे ना, याचाच.
चितळे एक्सप्रेस आपलं दमाणी ब्लड बँकेच्या समोर डफरीन चौकात आहे. तिथे आपल्या स्टोअरमध्ये 160पेक्षा जास्त व्हरायटी आहे. इथे स्टॉलवर आम्ही काहीतरी नाविन्यपूर्ण व्हरायटी यावेळेला आणलेल्या आहे. त्यासाठी जास्तीत जास्त ग्राहकांनी किंवा लोकांनी इथे या फूड स्टॉलला व्हिजिट द्यावी, फूड फेस्टिवलला व्हिजिट द्यावी आणि सगळ्या प्रोडक्टचा आस्वाद घ्यावा.
कोणते कोणते प्रोडक्ट आहेत आपल्याकडे?
यावेळेला मिलेट इयर आहे, त्यामुळे मिलेट पोहा आहे, मिलेट उपमा आहे, मिलेट शिरा आहे. त्या व्यतिरिक्त गाजर हलवा, मुगदाल हलवा, पायनॅपल शिरा आहे. असे काही वेगळे प्रोडक्ट, भेळबार आहे, ड्रायफ्रूट चिक्की आहे, बाकरवडी, आंबा बर्फी, काजू कतली असे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल.
चितळेचं स्पेशल प्रोडक्ट कोणतं आहे?
आंबा बर्फी आणि बाकरवडी स्पेशल प्रोडक्ट आहे आणि त्या व्यतिरिक्तही असंख्य व्हरायटीज आहे ज्या तुम्हाला इथे आणि शॉपमध्ये दोन्हीकडे अवेलेबल आहे.
Hello, check test. तुम्हाला करायचं या लवकर. सोपा गेम आहे. हो, नाही, ह, अहा, येस, नो, बरं, ओके, ठीक आहे, अच्छा, ऑफकोर्स, असलं काही म्हणायचं नाहीये. शब्दात उत्तर द्यायचं. राईट? माईक थोडा जवळ येतो, थोडा. हॅलो बोलाल एकदा. हो, बी असलं काही म्हणायचं नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.